ओझर नगर परिषदेच्या सत्तेसाठी पुन्हा कदम बंधूंचा राजकीय भाऊबंदकीचा सामना रंगला. चौरंगी लढत असली तरी लढत मात्र कदम बंधूंमध्येच होणार. ओझर नगर परिषद दोन हजार एकवीसमध्ये जाहीर झाली होती. त्यानंतर म्हणजे जवळपास चार वर्षानंतर निवडणूक होत आहे. या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष स्वतंत्र निवडणूक लढत आहे. त्यामुळे ओझर नगर परिषदेची निवडणूक चौरंगी होत असल्याचे चित्र आहे. पण खरा सामना हा कदम बंधूंमध्येच होणार आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून आलटून पालटून कदम बंधूंचीच सत्ता ग्रामपंचायतीत होती. ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर झाल्याने आता ओझरकरांना करोडो रुपयांचा निधी मिळणार आहे व हा निधी आपल्याच नेतृत्वाखाली खर्च होऊन शहरावर आपलेच वर्चस्व राहावे यासाठी कदम बंधू साम दाम दंड भेद या तत्वाने कामाला लागले आहेत. अनिल कदम यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या माध्यमातून पॅनल उभे केले आहे, तर यतीन कदम यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पॅनल उभे केले आहे. शिवसेना शिंदे सेनेकडून प्रदीप आहिरे यांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आमदार दिलीप बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र शिंदे यांनी पॅनल उभे केले आहे. अशी एकूण चार पक्षांची ही निवडणुकीची लढत होत असल्याचे चित्र आहे. नगर परिषदेचे नगराध्यक्षपद अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे. नगराध्यक्षपदासाठी सात उमेदवार तर नगरसेवक पदाच्या सत्तावीस जागेसाठी तब्बल एकशे पंधरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. ग्रामपंचायत असताना सातत्याने आलटून पालटून दोन्ही कदम बंधूंकडेच ग्रामपंचायतीची सत्ता होती. अनिल कदम यांनी निफाड विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळा प्रतिनिधित्व केले आहे, तर यतीन कदम यांचे वडील स्वर्गीय रावसाहेब कदम व आई मंदाकिनी कदम या दोघांनीही निफाड विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. यावरून एकच स्पष्ट होते की ओझरकरांनी वारंवार कदम परिवारालाच ओझरची सत्ता दिली आहे. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत मात्र यतीन कदम यांनी अनिल कदमांच्या आमदारकीला सुरुंग लावल्याने या कदम बंधूंमधील राजकीय भाऊबंदकीचा सामना पुढे वाढतच गेला. दोन्ही कदम बंधू पुढे संधी मिळेल त्या त्यावेळी एकमेकांसमोर विरोधकाची भूमिका पार पाडत राहिले.
दोन हजार चोवीसमध्येही यतीन कदम यांनी महायुतीचा घटक म्हणून दिलीप बनकरांसाठी काम केले. याही वेळेला अनिल कदमांना घरचा रस्ता दाखविण्यास यतीन कदमांचा मोठा वाटा राहिला होता. ओझर नगर परिषद निवडणूक होत असल्याने दोघेही आपले राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी जोमाने कामाला लागले आहे. ओझर नगर परिषद ताब्यात असणे म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेची साखरपेरणी मानली जात आहे. यतीन कदमांना आमदारकीचे डोहाळे लागले असून आमदार होण्यासाठीच त्यांची तयारी नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू आहे. अनिल कदम हे देखील पुन्हा आमदार होण्यासाठी उत्सुक आहेत. त्यामुळे ओझर नगर परिषदेवर काहीही झाले तरी आपल्यालाच आपल्याच ताब्यात हवी या ध्येयाने झपाटून ते गेले असून वेगाने कामाला लागले आहे. ओझर नगर परिषदेत चारही प्रमुख पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असले तरी प्रमुख लढत ही अनिल कदम व यतीन कदम या कदम बंधूंमध्येच होत असून ओझरकरांना साद घालून आपलेसे करण्यास कोणते कदम भारी पडणार याचा उलगडा तीन डिसेंबरच्या निकालातूनच स्पष्ट होईल.